नासिक सिटी नासिक 1 किलो 6 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत, ग्रामीण पोलिसांची मोठी कामगिरी. मनमाड येथील डमरे कॉलनी परिसरातील व्यावसायिक मुर्तुजा अब्दुल हुसेन रस्सीवाला नामांकित व्यापारी हा आपल्या कुटुंबासोबत बाहेरगावी गेलेले असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांचे घरात घुसून घरातील 1 किलो 200 ग्राम इतके सोन्याचे दागिने व 8 लाख रुपये रोकड मुद्देमाल चोरी केल्याची घटना 11 जून रोजी घडली असून सदर घटनेबाबत मनमाड पोलीस ठाण्यात गुन्हा देखील नोंदवण्यात आला होता. त्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी तात्काळ घटनेच्या गांभीर्य बघत गुन्हे शाखेचे पथक व मनमाड पोलिसांना सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. तात्काळ पोलिसांनी व गुन्हे शाखेच्या पथकांनी घटनास्थळावर भेट देऊन श्वान पथक व तंत्रज्ञानाचा वापर करून पोलिसांनी आपले चक्र फिरवत अवघ्या 5 दिवसात मनमाड चांदवड परिसरातून 3 संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. याबाबत अधिक माहिती पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली आहे. देज मी मराठी नाशिक प्रतिनिधी एजाज शेख.
सर, मनमाड हद्दीमध्ये ही मोठी घरफोडी झाली होती. त्यानंतर हा दरोड्यातील आरोपी देखील ताब्यात घेतले. काय नेमकं कशा पद्धतीने कारवाई केली?
11 तारखेला मनमाडच्या डमरे कॉलनीमध्ये एक मोठ्या स्वरूपाची घरफोड झाली होती. त्यामध्ये 1200 ग्रॅम सोनं हे घरातून खिडकीचं गज वाकवून ते सोनं घेऊन गेलेले होते. अशा परिस्थितीमध्ये एवढ्या मोठ्या स्वरूपाचे सोनं चोरी झाल्यामुळे संपूर्ण स्थानिक पोलीस त्याचबरोबर LCB याच्या माध्यमातून पूर्ण जिल्हाभर या संपूर्ण गुन्हेगारांना शोधण्यासाठी सर्च मोहीम राबवण्यात आली. त्याच्यामध्ये सर्व तांत्रिक बाबीचा विचार करता त्यामध्ये फिंगरप्रिंट्स आणि त्या ठिकाणी गेलेले फॉरेन्सिक चे आमचे अंमलदार आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या सर्व तांत्रिक बाबी तपासल्यानंतर काही लोकांच्या बाबतीमध्ये संशय बळावला. त्यांचे व्हेअरअबाउट चेक केल्यानंतर काही लोकांना आम्हाला त्यांना पाठलाग करून ताब्यात घ्यावं लागलं आणि त्यांच्या इंट्रोगेशनमध्ये संपूर्ण या घटनेचा उलगडा झाला. त्याच्यामध्ये आतापर्यंत त्यांच्याकडून 1055 ग्रॅम सोनं हे हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. उर्वरित सोनं किंवा पैसे याच्या बाबतीमध्ये सुद्धा आमच्याकडे सध्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये ह्या संपूर्ण बाबीचा तपास सुरू आहे आणि निश्चितपणे उर्वरित रक्कमसुद्धा आणि सोनंसुद्धा हस्तगत करता येऊ शकतं. हे तिन्ही गुन्हेगार हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. आत्ताच काही दिवसापूर्वी औरंगाबाद जेलमधून जे सुटलेले आहेत आणि त्यांच्याकडून आणखी अशा स्वरूपाच्या काही घटना घडल्या असतील अशी शक्यता आहे, परंतु पुढील तपासामध्ये ह्या सर्व बाबी उघडकीस येतील.
सर, हे रेकॉर्डवरील गुन्हेगार होते. काही टोळी यांची सक्रिय आहेत का जिल्हाभर किंवा इतर ठिकाणी काही त्या संदर्भात आपल्याला माहिती मिळाली?
एक जो आरोपी आहे तो उत्तर प्रदेशचा मूळचा रहिवासी आहे, गुन्हेगार आहे, जेलमध्ये राहून आलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या वेगवेगळ्या टोळ्या काम करत असतात, वेगवेगळ्या गुन्हेगाराबरोबर वेगवेगळे गुन्हे केले जातात. त्यामुळे चौकशीमध्ये याच्याबरोबर आणखी काही टोळ्या सक्रिय आहेत का, आणखी काही गुन्हेगारांना सोबत घेऊन त्यांनी आणखी काही गुन्हे केलेले आहेत का, या सर्व बाबीचा उलगडा हा तपासामध्ये निश्चितपणे होईल.
इतकं मोठ्या प्रमाणामध्ये सोनं मिळालं आहे. काही सराफ व्यावसायिक देखील आपल्या रडारवर आहेत का? कारण हे विकण्यासाठी देखील त्यांनी काही इतर नियोजन ठेवलं असेल, त्या संदर्भात काय आपण माहिती घेतली?
घरफोडी आणि चोरीच्या सर्व गुन्ह्यामध्ये अशा स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये मिळालेली जो मौल्यवान वस्तू आहेत, विशेषतः सोनं आहे, हे घेणारी एक वेगळी यंत्रणा निश्चितपणे कार्यरत असते आणि अशा स्वरूपाच्या यंत्रणेला या गुन्ह्यामध्ये बुक करण्यासाठी किंवा या गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग आहे हे सिद्ध करण्यासाठी निश्चितपणे तपासामध्ये जर ह्या बाबी समोर आल्या आणि त्याच्यामध्ये कुणाच्या तर कडून ही विक्री करण्यासाठी घेतलेलं होतं किंवा पुढे जाऊन त्यांनी आणखी एखादा गुन्हा केला होता, त्यातलं सोनं त्यांना दुसरीकडे काही विकलं होतं, अशा स्वरूपाची काही एखादी घटना उघडकीस आली तर निश्चितपणे संबंधिताविरुद्ध कारवाई करण्यात येणार आहे.
आणखी काही परप्रांतीय संशयित आपल्या काही माहितीमध्ये आहेत का? कारण या पद्धतीने काही परप्रांतीय टोळी सक्रिय असल्याची देखील शक्यता आपण नाकारू शकत नाही.
सध्याच्या गुन्ह्यामध्ये जे 3 आरोपी आहेत ते सध्या मिळालेले आहेत. इतर गुन्ह्यामध्ये जर काही कनेक्शनमध्ये असतील तर निश्चितपणे त्याबाबतची माहिती घेतली जाईल.